नमस्कार मित्रांनो, कृषीमित्रराजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा विषय आपण घेतलेला आहे, ज्या शेतकऱ्यांनी सरीवरंबा पद्धतीने सोयाबीनची लागवड केली आणि अशा प्रमाणे जसं की तुम्हाला तण दिसत असेल, खूप मोठ्या प्रमाणात तण आहे, सर्वात जास्त आहे ह्याच्यामध्ये केना आणि लांब गोल पानाचं तण सर्वात जास्त आहे, जे की सर्वात जास्त म्हणता येईल केना. त्यानंतर हे इचवा गवत, त्यानंतर सुपारी गवत, ही भाजीचं कुंजर गवत म्हणतो आपण याला. ही जी गोल पानाचं तण आहे यासाठी एक जबरदस्त तणनाशक आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. त्याचा वापर तुम्हाला घ्यायचा आहे, जे की तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट देणार आहे. एवढ्या मोठ्या एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर तण झालं तर फक्त एक तणनाशक तुम्हाला वाचू शकते त्या ठिकाणी, आणि ते तणनाशक म्हणजे धनुका कंपनीचे टोर्नाल्डो हे तणनाशक जे आहे याच्यामध्ये तुम्हाला इमिजथायपर साधारण पंधरा टक्केपर्यंत मिळते. बाकीच्या तणनाशकामध्ये इमिजथायपर तुम्हाला पंधरा टक्के मिळणार नाही. तर धनुकाच्या टोर्नाल्डोमध्ये तर याच्यामध्ये इमिजथायपर पंधरा टक्के आणि क्युजालू फोप हे तुम्हाला साठ टक्के एवढी जी मात्रा आहे हे याच्यामध्ये मिळते. सर्वात महाग तणनाशक हे म्हणता येईल आपल्याला. बाकीचे तणनाशक तुम्हाला स्वस्त मिळतील, परंतु याचा रिझल्ट जे आहे टोर्नाल्डोचा जबरदस्त तुम्हाला गोलपानासाठी, खास करून केना जर असेल आणि त्यातल्या त्यात जर केना साधारण सहा पानावर असेल किंवा मग आठ पानावर असेल तर एवढा मोठा केना जर तुम्हाला मारायचा असेल तर त्यासाठी जबरदस्त जे तणनाशक आहे याचा वापर तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि वापरताना शक्यतोवर जमिनीमध्ये चांगली ओल असणं आवश्यक आहे आणि त्याच्यामध्ये फक्त सोयाबीन असलं पाहिजे, स्व तूर आंतरपीक नस नसायला पाहिजे, कारण की सोयाबीनसाठी शिफारशीत आहे, फक्त सोयाबीनसाठी वापर करायचा आहे. याचा वापर तुम्हाला जमिनीमध्ये चांगली ओल असल्यानंतरच त्या ठिकाणी घ्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळणार आहे. रिझल्ट एकदम हळू मिळतो पण शंभर टक्के त्या ठिकाणी तुम्हाला मिळतो. माझ्या गावामध्ये बरेच शेतकरी वापर करतात, त्यांचा अनुभव आपण ऐकलेला आहे आणि शंभर टक्के रिझल्ट मिळतो का त्यांचा कॉन्फिडन्स जे म्हणतो आपण, कारण की एक शेतकरी शेतकऱ्यांना सांगू शकतो की कोणत्या तणनाशकाचा कसा रिझल्ट आहे. याच्यामध्ये जर तुम्ही शक्यचा वापर करतो म्हणला रिझल्ट मिळेल, परंतु शंभर टक्के रिझल्ट मिळणार नाही. बरेच शेतकरी शक्यतोमध्ये क्युरिनचा वापर करतात चांगला रिझल्ट मिळण्यासाठी, परंतु क्युरिन जर शक्यतोसोबत वापरलं तर झाडाला एकदम जबरा शॉक ज्याला म्हणतो आपण हे त्या ठिकाणी लागू शकते. म्हणून शक्यतोसोबत बिलकुल क्युरिनचा वापर तुम्हाला करता येणार नाही. मित्रांनो, सोयाबीनमध्ये एवढं तण होऊ नये याकरता तुम्हाला काय करावं लागेल, जेव्हा आपण सोयाबीनची लागवड करतो तेव्हा अठ्ठेचाळीस तासाच्या आत आपल्याला स्ट्रॉंग आर्मबरोबर राऊंडअपचा वापर करावा लागेल, जेणेकरून एवढं जे तण म्हणतो आपण मोठं झालं ते हे याचा परिणाम जे आहे हे आपल्याला जाणवणार नाही. ज्या शेतकऱ्यांनी स्ट्रॉंग आर्मचा वापर केलेला आहे त्या शेतकऱ्यांना एवढं तण जास्त परेशान करत नाही, कारण की सरीवरंबा जर करत असाल तर सुरुवातीला तुम्हाला बीजनाशक जे आहे हे तुम्हाला घ्यावं लागेल. त्याच्यासोबत जे फुलगं जे गवत उगून येते त्यासाठी तुम्हाला राऊंड अप पन्नास मिली वापर करावा लागेल, जेणेकरून सरीवरंब्यावर चांगला चांगला फायदा जे म्हणतो आपण हे त्या ठिकाणी मिळत असते. म्हणून सरीवरंबा करत असाल तर तुम्ही सर्वात महत्त्वाचा जे आहे हे तण व्यवस्थापन आहे. आपण याच्या अगोदरसुद्धा बरेच वेळेस सांगितलं आहे की तणाचं व्यवस्थापन खूप महत्त्वाचं आहे, कारण की सगळ्यात जास्त परेशान करते ते म्हणजे तण. आणि सरीवरंबात त्यातल्या त्यात तुम्हाला याच्यामध्ये कोळपणी करता येणार नाही. कोळपणी केली तर माती संपूर्ण डगरून जाते, त्याच्याबरोबर सोयाबीनच्या मुळे जे आहेत हे उघडे पडतात. त्याच्यामुळे असं तुम्हाला याच्यावर सरीवरंबा करत असेल तर तुम्हाला याच्यावर डवरता येणार नाही. फक्त याला झाले आज सोळा दिवस सोयाबीनला, आणि तण बघू शकता तुम्ही किती खतरनाक झालेलं आहे. सोयाबीन कोणतं आणि तण कोणतं एवढं ओळखू येत नाही. त्याच्यामुळे सुरुवातीपासून जे नियोजन आपण नेहमी सांगत आलेलो आहोत त्या त्या गोष्टी तुम्ही फॉलो केल्या पाहिजे, जेणेकरून सरीवरंब्यामध्ये शंभर टक्के सक्सेस त्या ठिकाणी तुम्ही होऊ शकता. धन्यवाद.